धनराज सीताराम पाटील यांचा पुण्यस्मृतीचा दिवस आहे. तेव्हा आजच्या दिवशी कथित काल कथित झाले होते, बरोबर आहे ना? आजच्या दिवशी आज त्यांना पाहता पाहता एक वर्ष होऊन गेलेलं आहे. तेव्हा त्यांच्या पुण्यस्मृतीनिमित्ताने त्यांच्या परिवाराने, पाटील परिवाराने, पाटील ना
हो.
त्यांच्या निमित्ताने परित्राण पाठ करून राहिलेले आहे व आज ते आपल्या जीवनातून निघून गेले असतानाही कधी त्यांची पुण्यस्मृती मानत असतात. शेवट व्यक्ती जन्माला आला आणि मरण पावला, निघून गेला, त्याचं काही अस्तित्व शिल्लक राहत नाही आणि त्यांचं काही अस्तित्व शिल्लक राहत नसल्यामुळे म्हणून बौद्ध जगतातील लोक हा पुण्यस्मृती दिवस त्यांचा आहे म्हणून त्या दिवसात घवघवीत पुण्यकर्म करतात. त्या दिवसावर त्या दिवसावर कारण त्यांचं कुठल्या प्रकारे अस्तित्व नाही, त्यांचं फक्त नाम मात्र शिल्लक आहे, रूप मात्र फोटोच्या चित्राच्या माध्यमातून दिसते आहे, आहार मात्र ग्रहण करू शकत नाही, कपडा मात्र ते परिधान करू शकत नाही, कोणत्याही प्रकारचं प्रिय वस्तू त्या ग्रहण करू शकत नाही, कोणत्याही आपल्या प्रिय व्यक्तीसोबत बोलचाल करू शकत नाही. म्हणजे ह्या अवस्थेला काय म्हणतात? मृत अवस्था, मृत्यू अवस्था. कोणाशीच ते बोलू शकत नाही, ना आपल्या पत्नीशी बोलू शकतात, ना आपल्या मुलांशी बोलू शकतात, ना आपल्या कोणी आईवडील असतील त्यांच्यासोबत बोलू शकतात, ना मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत बोलू शकतात, कोणाशी बोलू शकत नाहीत. याला काय म्हणतात? मृत मृत्यू झालेली अवस्था.
तर भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात ह्या मृत्यू अवस्थेमध्ये प्रत्येक व्यक्तीला जावं लागते. ज्याचा जन्म झाला आहे त्याला जावं लागते, कोणी तसा नाही. ज्याचा जन्म झाला तर त्याला शेवट जावाच लागते, म्हणून त्याचं नाव मृत्यू आहे. म्हणून तो प्रिय व्यक्ती आपल्याला दिसू शकत नाही. म्हणून त्याच्या निमित्ताने काही काही लोक भिक्खूच्या माध्यमातून परित्राण पाठ करतात, भिक्खूला भोजनदान देतात. काही काही लोक भिक्खू संघाला भोजनदान देतात, त्यांना अष्टपरिष्कार दान देतात, विशाल भिक्खू संघाला बोलावतात, खूप मोठं दानधर्म करतात, खूप मोठा पुण्यकर्म करतात, आपल्या नातेवाईकांना बोलावतात जिकून तिकून, त्यांना भोजनदान देतात. आणि असं का करतात? कारण भगवान बुद्धाच्या धम्म मार्गातून ही परंपरा ही वैज्ञानिक मार्गातून ही परंपरा मानली गेलेली आहे. तर त्यांच्या नावाने जे काय परित्राण पाठ करतो, जे काय पुण्यकर्म करतो, ही वैज्ञानिक शक्तीद्वारे, पारमिताच्या शक्तीद्वारे त्यांच्यापर्यंत त्यांचा आहार बनतोय, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य होते. याला काय म्हणतात? पुण्य पारमिता. ही पारमिता त्यांच्यापर्यंत पोहोचत होत असते, याला पारमिता म्हणतात भगवान बुद्ध. आणि पारमिता ही नष्ट होत नाही. पारमिता भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान काल तिन्ही कालामधून तिला विकसित करता येते, याच्यातून विकसित करता येते. आपण जे जे काय वाचा मनाने जे काय कुशल कर्म करतो ते कुशल कर्म आपण वाढवतो. कोणाच्या नावाने कुशल कर्म करतो? मृतक मातेच्या नावाने करतो का पित्याच्या नावाने करतो? जे जी व्यक्ती मृत पावलेली आहे आणि किंवा स्वतःच्या नावाने, स्वतःच्या नावाच्या कुशल कर्माला भगवान बुद्ध म्हणतात आत्मदीप भव. स्वतःला स्वतःला म्हणजे आत्मदीप भव म्हणजे स्वयंप्रकाशित करण्याचं कर्म. स्वतःचं कर्म वाढले जाते, स्वतःचं बल वाढले जाते, ते कर्म हे सर्व परी कुशल कर्म केले जाते, स्वतःच्या नावाने केले जाते आणि आपल्या प्रियजनांच्या नावाने केले जाते, तर प्रिय जनांचं पुण्यकर्म वाढलं जाते. कारण पूर्ण पूर्व आपले आपले जे माता पिता आहे तर त्यांचं शरीरात नसल्यामुळे तर ते काही पुण्यकर्म करू शकत नाही. आणि म्हणून त्यांच्या नावाने जे जे काय पुण्यकर्म केले असताना, जे जे बौद्ध भिक्खूंना अष्टपरिष्कार दानातून दिला असताना तर त्या मृतक व्यक्तीचं पुण्यबल वाढलं जात असते आणि तोच त्यांचा आहार, तोच त्यांचा आहार आहे, दुसरा त्यांचा आहार नाही.
तर तो व्यक्ती मृत्यू पावून कोणत्या ठिकाणी त्याचा जन्म झाला आणि आणि काय गती त्या ठिकाणी तो भोगत असेल. म्हणून वर्तमान कालामध्ये जिथे आपण आपण जगत आहोत, वर्तमान कालात आपण जगत आहोत, तो व्यक्ती मरण पावला आणि जर तो व्यक्ती मृत्यू पावून दुसऱ्या त्याने जन्म घेतला असेल आणि त्या जन्मात तो फार मोठा दुःख भोगतो. सर्पाच्या कुलात जन्म होतो, कधी कोणाचा कुणा समजा का अनेक अन्य प्रकारचा समजा का अपंग इंद्रियातून त्यांचा जन्म होतो. अपंग जन्म झालेला जो व्यक्ती तो कोणत्या अवयवाचा अपंग आहे, डोळ्याचा अपंग असेल, कानाचा अपंग असेल, हाताचा अपंग असेल, पायाचा अपंग असेल, तो व्यक्ती दुःख भोगतो. तर त्यामुळे ह्या अशा प्रकारे अवस्था त्या व्यक्तीला का प्राप्त होते? त्याने मागच्या जन्मी त्याचं धडधाकड शरीर असताना, एकदम परिपूर्ण सबल असताना त्याने दुर्बल व्यक्तींना कधी कधी सहकार्य केलं नसेल आणि म्हणून त्यामुळे त्या व्यक्तीची अशी अवस्था होते. या निसर्गामध्ये आपण जेव्हा जन्माला येतो, निव्वळ खाण्यासाठी नाही का, परिवार निर्माण करण्यासाठी हा जन्म नसतोय. आपण तिन्ही कालातल्या कर्म तयार करत असतो. भूतकालात आपला जन्म झाला होता, भूतकालात आपला जन्म झाला होता आणि भविष्यकालात आपण वाढलेलो आहे आणि वर्तमान कालामध्ये आम्ही जे काही भात, भाजी, पोळ्या, अन्य अन्य सामुग्रींचा उपभोग करतो आहे, केवळ स्वतःचाच विचार करतो आहे. जो व्यक्ती निव्वळ स्वतःचाच विचार करतो आहे आणि स्वतःचा विचार करता करता स्वतःचा खाण्यापिण्याचा विचार करतो, दुसऱ्यांचा कोणाचा विचार नाही करत, त्या व्यक्तीचं स्वतःचाच ते कर्म तयार होते. ज्यांनी दुसऱ्यांचा काय विचार केला असेल, ज्याने शील समाधी प्रज्ञाचा विचार केला असेल, ज्यांनी अनेक धम्ममार्गातून वाटचाल करण्याचा विचार केला असेल, धम्ममार्गावर चालण्याकरिता अनेक बहुजनांविषयी त्याने विचार केला असेल, तर त्या व्यक्तीचं कर्म एकदम उज्ज्वल होते आहे असं भगवान बुद्ध म्हणतात. आणि जो व्यक्ती फक्त स्वतःचाच विचार करतो, स्वतः खायचं प्यायचं, स्वतः चालायचं आणि एक दिवस त्याचं स्वतःचंच कर्म असल्यामुळे तो तसाच नैतिक मार्गाचा विचार नाही करत, अनैतिक मार्गाचाच विचार करत राहतो. दुसऱ्याचं चांगलं होईल, मंगल होईल काय विचार नाही करत, तो तसाच मृत्यूला प्राप्त झाला तर त्यामुळे तर त्याचं दुसऱ्यांविषयी, अनेक बहुजनांविषयी आपुलकीचं कर्म नसल्यामुळे का त्या व्यक्तीचं कुशल कर्म वाढल्या जाऊ शकत नाही. आणि त्याचंही स्वतःचं कुशल कर्म न वाढल्यामुळे तर त्यामुळे कर्माची संख्या कमी असल्यामुळे तो स्वतःसाठी जगल्यामुळे तर तो अनेक अवयवाने अपंग होत असतो. भगवान बुद्ध म्हणतात अनेक अवयवाने अपंग होतो. आणि जो व्यक्ती तर त्याने दुसऱ्याचं स्वतःचाच त्याने विचार केला, पण दुसऱ्यांविषयी
स्वतः उचलायला लावतो थोडंसं, स्वतः उचलायला लावतो थोडंसं.
कुविचाराने वाटचाल करतो, तो हत्या करणे, चोऱ्या करणे, व्यभिचार करणे, एकदम वाह्यात कर्म करतो, वाह्यात कर्म करतो.
हवा येवासारखं
असा व्यक्तीचा जन्मभरपर्यंत जगला आणि मरण जर पावला,
स्वतः ऊपर चढायचं.
हवा आली पाहिजे असं कर, बाकी नको थोडंसं.
हा व्यक्ती सुगतीला प्राप्त होत नाही, दुर्गतीला प्राप्त होतो. त्याला मनुष्यही जन्म प्राप्त होत नाही, चांगला जनावर म्हणून त्याचा जन्म होत नाही. त्याचा जन्म जर होईल तर केवळ नरकात तो उत्पन्न होतो. नरकाचे पण पुष्कळ प्रकार आहे. कोणते? अभिशी महानरक, पदम नरक, महानरक. म्हणजे जेवढ्या जेवढ्या प्रमाणात त्यांनी अकुशल कर्म केलं, दुसऱ्याचं स्वतःचं भलं तर केलं असेल त्यांनी, पण दुसऱ्यांविषयी त्याने कुठल्याही प्रकारचं आपुलकीचं त्याने कर्म तयार नाही केलं.
खूप नको करू ना गरम
दुसऱ्यांविषयी
खूप झाला ना तो. खूप झाला गिऱ्हाईक येतो.
दुसऱ्यांविषयी त्याने कुठल्याही प्रकारचं आपुलकीचं त्याने कर्म तयार केलं नाही, वाह्यात कर्म तयार केलं, दुसऱ्यांचा केवळ विनाशाचा विचार केला, हिताचा विचार नाही केला, केवळ विनाशाचा विचार केला.
कमी कर म्हणतो नाही म्हणून पगार कमी करू ना पगार.
मग अशा व्यक्तीचं कुशल कर्म वाढेल का, पुण्यकर्म वाढेल का? केवळ पापकर्मच वाढणार आहे. जर विचार जर केला असेल दुसऱ्यांचा तर केवळ विनाशाचा विचार केला, हिताचा विचार नाही केला. म्हणून भगवान सम्यक संबुद्ध म्हणतात, असा जर माणसाचा विचारधारा जर असेल तर असा अकुशल विचारधारी व्यक्ती तो दुर्गतीला प्राप्त होतो, तो कधीच सुगतीला जात नाही.
म्हणून हे धम्माच्या मार्गाने वाटचाल करणे यासाठी ही साध्या गोष्टीमधून हा धम्म मार्ग मिळत नाही. धम्मासाठी त्याला काय जो वेळ देतो, धम्मासाठी काय त्याग करतो, दान कर्म करण्यासाठी काय वेळ देतो, त्याग देतो, त्याग करत असतो, त्याच व्यक्तीमध्ये अशा प्रकारे कुशल कर्माचे त्याच्यामध्ये वाढ होते. जो व्यक्ती अकुशल आणि वाह्यात कर्मासाठी वेळ देतो पण चांगल्या कर्मासाठी वेळ देत नाही, तो मनुष्य दुर्गतीला प्राप्त होतो. आता एखाद्या कुकर्मी माणसाला जर म्हटलं, अरे बाबा याचं धम्म मार्गदर्शन तिथं होणार आहे, ये ना प्रवचन ऐकण्यासाठी, भिक्षू त्या ठिकाणी येणार आहे, त्या ठिकाणी चांगले चांगले भिक्षू येतील तिथे उपदेश ऐकण्यासाठी येते तिथे, ऐक, मला वेळ नाही म्हणते अजिबात, मला अजिबात वेळ नाही. अरे काहीतरी त्या निमित्तानं येशील तर थोडे काहीतरी थोडेफार दानधर्म करशील, मला अजिबात वेळ नाही. त्याला वेळ राहते भरपूर, पण त्याचा वेळ खास त्याच्या मनात असते, गुप्त माहिती राहते. कोणी नक्षलवादी असेल, कोणी आतंकवादी असेल, तर ही गोष्ट त्याच्या मनातच राहते. तर नक्षलवादी मनुष्य केवळ नक्षलवादीचाच विचार करेल, आतंकवादी जर असेल तर आतंकवादीचाच विचार करेल, तो धम्माचा विचार नाही करणार. कोणी समजा का अनेक कुकर्म करणारा आहे, हत्या करणारा आहे, केवळ तो हत्या करण्याचा विचार करेल. चोऱ्या करणारा चोरीचा विचार करेल, व्यभिचारी मनुष्य व्यभिचाराचाच विचार करेल. अनेक समजा खोट्या आणि खोडसाळ मार्गाने वाटचाल करणार आहे, त्याच्यातच जास्त इंटरेस्ट घेईन, बाकी त्याला वेळ नाही बिलकुल वगैरे. दारू पिणारा व्यक्ती हे गांजा पिणारा व्यक्ती तो केवळ त्याचाच इंटरेस्ट घेईन, बाकी चांगल्या गोष्टीकडे विचार मला वेळ नाही म्हणते. हां, मग तुला कुठं जायचं बाबा, काही कामाला जात आहे का, काय का? नाही, माझं काम मला माहिती आहे, मी कशा सांगू कोणाला वगैरे. कारण त्याचं काम दारू पिणे आहे, त्याचं काम चोऱ्या करणे, त्याचं काम आहे दुसऱ्यांचा जीवनाशी जिंदगीशी खिलवाड करणे, हे त्याचे काम आहे. मग असे जे विनाशकारी कामं जगाला सांगेन का तो, लोकांना सांगेन का तो? नाही सांगू शकणार. पण त्याच्यात त्याला इंटरेस्ट आहे, तर तो स्वतःहून एकदम भरधाव वेगाने चालतोय. त्याला म्हटलं का रे धम्म मार्गासाठी थोडा वेळ काढ ना. नाही नाही, मी फार बिझी आहे. कोणत्या मार्गाचा तो बिझी आहे तो? तर तो कुमार्गाचा, वाईट मार्गाचा बिझी आहे तो, मला वेळ नाही म्हणतो वगैरे. घरच्या भाकरी खातो चांगल्या प्रकारे मस्त, कोणता काम धंदा नाही वगैरे. लागत ते कुकर्म करण्यासाठी त्याजवळ काय पैसे जर नसेल तर म्हणजे मुलांना पत्नीला आणि ठोकून काढेन, पिटून काढेन वगैरे, द्या मला पैसा गरज आहे जरूर वगैरे. त्याला विचार कशासाठी पाहिजे?
तुम्हाला विचारायचं नाही, मला द्या. आणि तो घेऊन जातो आणि तो वाह्यात कर्म करतो. तर त्याच्यातून समजा एखाद्या बौद्ध भिक्षू जर त्या ठिकाणी जर आले का बौद्ध भिक्षूंना काहीतरी समजा त्यांना आवश्यकता आहे, त्यांना डोळ्याची गरज आहे, तर त्यांना अन्य अन्य समजा का कोणत्या वस्तू खरेदी करायचं आहे, धम्ममार्गाचं धम्मग्रंथ छापायचा आहे, हां नाही नाही माझ्याजवळ पैसे नाही बाबा, म्हणते बाबा मी कोणतं काम करतो का, काय करतो का, काय नाही करतो. एखादी व्यक्ती किती समजा पैसा कमवत असेल, लाखाने कमवत असेल, नाही बाबा पैसे नाही वगैरे माझ्याकडे, माझ्याकडं काय नाही, मी बिलकुल समजा तर मला असा वेळ नाही मला वगैरे, आणि ज्या टायमाला समजा कधी मला वेळ होईल त्या टायमाला मी काय दान बी देईन म्हणते आणि उपदेश बी ऐकेन आणि बसेन बी वगैरे. आणि कधी जर समजा एखादा चांगला मित्र आहे, त्याच्या मित्राविषयी त्या त्याच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण आहे, त्याचा मित्र धार्मिक आहे, चांगल्या विचाराचा आहे, हां, आणि त्याला तो जर समजा कधी परित्राणात येऊन जर बसला तर तेव्हा तो जर म्हणतो तर तो त्याचा मित्र प्रिय आहे, बसणं बाबा धम्मप्रवचन ऐकणार, मग जाऊ आपण, मग मग जाऊ, बस येते म्हणतो परित्राणामध्ये बसतो तो. पण त्याचं वाह्यात आणि अकुशल चित्त असल्यामुळे का तो काय चांगल्या मानसिकतेने बसत नाही वगैरे. घटकात इकडून तिकडून फोन आला तर पुटपुट करत राहील, नाही का, बोलत राहील फोनवरून वगैरे, तर त्याला काय मतलब नाही शकतो. वाह्यात विचार करा कशा प्रकारे वगैरे काहीतरी बडबड करता येईल वगैरे. म्हणून जो व्यक्ती कुविचारी असतो तर त्याला धम्म समजत नाही. भगवान बुद्धाच्या काळामध्ये बुद्धाच्या काळामध्ये ज्या सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, सिद्धार्थ गौतम राजकुमार होता आणि सिद्धार्थ गौतम मुळातच कुशल चित्ताचा होता. सिद्धार्थ गौतम मुळामध्ये काय होता? कुशल चित्ताचा होता. म्हणून सिद्धार्थ गौतमाला ते सुधारायचा प्रयत्न करत होते. कोण? तर जे हिंसा करणारे लोक, त्याचे मित्र. आणि जे परंपरापासून जे प्रथा चालत आलेली होती की क्षत्रियाने युद्ध करावं, क्षत्रियाने शिकार करावं, क्षत्रियाने युद्ध करावं, क्षत्रियाने शिकार करावं, नाही का? तेव्हा क्षत्रिय मुलगा राजकुमार युद्धामध्ये तरबेज होतो, अशी लोकांची प्रथा होती. ती समजायची मित्र सिद्धार्थाला, हे सिद्धार्था, युद्ध करणे, शिकार करणे क्षत्रियाचा धर्म आहे. तर तेव्हा सिद्धार्थ गौतम म्हणत होता, तर शिकार करणे क्षत्रियाचा धर्म आहे, तर मला माहीत आहे का तुम्ही वाघाचे शिकार करण्यासाठी जाणार नाही, का तुम्ही नक्कीच का जे गरीब प्राणी आहे ससे हरणं, का त्यांची शिकार करणार तुम्ही. याच्यातून तुमचं कोणतं योधाबल सिद्ध होते? हा, याच्यातून तुम्ही काय मोठे योधा आहे? वाघाची सिंहाची शिकार न करता का तुम्ही गरीब ससे हरणांची शिकार करता. तर त्याच्यावर सिद्धार्थ गौतम त्यांना निरुत्तर करून टाकायचा.
सिद्धार्थ गौतमाने त्यांना समजायचा प्रयत्न केला. सिद्धार्थ गौतमामध्ये मुळातच दहा पारमिताचं बल होतं, पुण्यवान पुरुष होता, महापुरुष. का तो जे जे त्यांचं स्वतःचं कुशल चित्त होतं आणि त्यामुळे त्यांचे विचारधारा परिपूर्ण कुशल होते. का त्यामुळे सिद्धार्थ गौतम तासन तास ध्यान साधनेमध्ये, विपश्यना साधनेमध्ये मग्न असायचे आणि सुखाचा अनुभव करायचे. मग एके दिवशी सिद्धार्थाने सिद्धार्थाच्या मित्रांनी वेळ लागले, अरे तुम्ही डोळे लावून बसता सिद्धार्था राजकुमार, काय दिसतं तुम्हाला? हा, अरे जंगलात जर गेलं तर शिकार जर केली तर फार मोठं आपलं फिरता निसर्गाचं वातावरण आपल्याला मिळते. हा, इथं काय भेटते तरी काय? तर सिद्धार्थ गौतमाने त्यांना म्हटलं, या इथे बसा, तेच मी तुम्हाला आज शिकवतो म्हणे, बसा म्हणे, आनापान सती तुम्हाला शिकवतो. ज्या सुखाचा अनुभव करतो का त्या तुमचे अनेक प्राण्यांची हत्या करता, काय काय करता, तर त्यापेक्षा किती मोठं विपुल प्रमाणामध्ये सुख आहे या आनापान सतीमध्ये. जेव्हा मन एकाग्र होते का तेव्हा एकाग्र झालेल्या मनामध्ये ते किती शांतीचे तरंग निर्माण होतात आणि किती समजा आपल्याला सुंदर झोप लागते आणि सुंदर चांगलं मन होते आणि किती मनामध्ये गर्द एकदम समजा सुंदर एकाग्रतेचा प्रभाव, वाणी किती सुंदर होते, किती कुशल होते आणि किती शांत वाटते. असा अनुभव तुम्ही करावा, जो अनुभव स्वतः मी करत आहो आणि हा अनुभव तुम्हाला प्राप्त होईल, तुम्हाला अनुभूती होईल. मग ते बसले बा, खरोखर अशा शांतीचा अनुभव होते का पण बघा. पण जे समजा काया वाचा मनामध्ये ज्यांच्यात जे असेल तेच त्यांच्यात निर्माण होईल ना. हा, त्यांनी समजा का कुशल त्या संस्कार, कुशल विचारधारा, कुशल कर्म ती पेरणीच नाही केली तर त्यांनी दुसरे समजा का आपला हत्या, चोरी, व्यभिचार हेच कर्म त्याने पेरणी केलेली आहे तर तेच त्याच्यात उगवेल ना. हां, चांगलं उगवणार त्याच्यामध्ये का नाही उगवणार? बसले बिचारे बघ, बसले ते. आता डोळे बंद करून बसले असताना का त्यांच्या जे पेरल्या गेले ते त्यांना दिसेल ना. हां, आता सिद्धार्थ गौतम होते एक चांगल्या पेरणी होते त्यामध्ये वगैरे. हां, तो कधी कोणत्या प्राण्याविषयी समजा का आपला द्वेषाची भावना ठेवत नव्हता, म्हणून सिद्धार्थ गौतम बसला ध्यानामध्ये, ते बसले वगैरे. पण त्यांना समजा ध्यानात बसले असताना त्यांना काय दिसायला लागलं? हां, तर त्यांना ते जंगल दिसायला लागलं. त्याच्या मित्रांना जंगल दिसायला लागलं. आ, आपण असं जंगलात गेलो तर त्या कोणत्यामध्ये त्या झाडाच्या आडपं हरण आहे, त्याला बाण असा मारायचा, तिकडं ससा आहे, त्या सशाला असा तीर मारायचा, हां, आणि असा तीर मारला का त्याला बिलकुल लागून जाईल आणि बिलकुल तो ससा खाली पडून जाईल. मग तो पडलेल्या मेलेल्या सस सशाला उचलून आणायचं, मग घरी आणून त्याला कापूप करायचं, मस्त मटण बनायचं, मस्त खायचं. हे त्याच्या नजरासमोर येऊ लागलं ते तरंग.
ते हरण अशा प्रकारे असं जर गेला तर बरोबर ते शिकार साधायचं आहे, आणि असं जायचा प्रयत्न केला तर ते हरण पळून जाईल. आणि म्हणून बरोबर सांभाळून तीर मारायचं आणि ते हरण मेलं तर त्याला उचलून आणायचं आणि मग त्याला कापूक केलं आणि मग त्याचं मटण बनवलं रसेदार आणि मस्त चुरपू चुरपू खायचं. हे त्यांना तरंग येतील का नाही त्या लोकांना? असे तरंग येतील का नाही? हां, त्या बाकी त्या त्याचे राजकुमार होते, बाकी जे शिकार करायचे त्यांना असे तरंग येऊ लागले. मग घटक्यात समजा का ते हरण तो समजा असं जायला लागला आणि ते पळून गेलं, अरे अरे धावा धावा तिकडं, आणि त्या तोंडातून काय निघाले, ते शब्द निघाले आणि त्यामुळे का ते लज्जित झाले. ते कोण? सिद्धार्थ गौतमाचे ते मित्र लज्जित झाले आणि लज्जित झाल्यामुळे समजा का ते लाजून ते तिथून पळून गेले निघून वगैरे. आणि काय काय लोकांना समजा का आपाप हसू यायचं जोरामध्ये वगैरे, कोणा कोणा समजा का आपोआप चीड निर्माण व्हायची, कारण त्यांचं त्या त्यांच्या जीवनामध्ये केवळ त्यांनी अकुशलाची पेरणी केली होती. कोणी चिडीमार करायचे, हां, कोणाचे समजा का अनेक कोणाचे चिडीमार करायचे, कोणा समजा एकदम वायात कर्म करायचे, कोणी कोणाचे झगडा करायचे, भांडण करायचे, हां, निव्वळ झगडा करणे, भांडण करणे, आणि तेच कलहाचे संस्कार त्यांच्यामध्ये आहे पेरले गेले होते. मग त्यांना काय दिसणार, जे करे केलं दिसेल ना. हां, पण सिद्धार्थ गौतमाचे जे संस्कार आणि तरंग होते केवळ नीती आधारित, चारित्र्य आधारित, शील आधारित आणि धर्म आधारित त्याच्यामध्ये तरंग होते बोधिसत्वामध्ये. तर त्यामुळे बोधिसत्व परिपूर्ण स्थिर चित्ताचा होता, नाही का. आणि म्हणून तर त्यांच्यामध्ये समजा का बिलकुल काय सेट होऊ शकला नाही, म्हणून ते काय ध्यान करू शकले नाही. आणि म्हणून एकदा समजा त्यांना ते खोड मोडल्या गेली की पुन्हा ते सिद्धार्थ गौतमाच्या समोर आले नाही. आणि सिद्धार्थ गौतमान त्यांना काय कधी आग्रह केला नाही, कारण यांच्यामध्ये यांचे कर्मच ते मुळामध्ये अशा प्रकारे हे, तर त्यांना सांगण्यामध्ये काय मतलब नाही. ज्याप्रमाणे उलट्या मडक्यावर पाणी टाकलं असताना का ते मडक्यात पाणी न घुसता वाहून जाते, नाही का. अशा प्रकारे यांना किती समजा मी कधी डोकं पिटवून सांगायचा प्रयत्न केला तर तरी यांच्या मनामध्ये काय बसू शकत नाही, कारण यांचे केवळ वाह्यात संस्कार आहे, हां, विकारयुक्त विचारधारा याच्यामध्ये वगैरे. आणि अशा विकारयुक्त विचारधारी लोकांमध्ये धर्माचे तरंग निर्माण होऊ शकत नाही, शील चारित्र्याचे सदाचाराचे तरंग त्याच्यात निर्माण होऊ शकत नाही, आणि म्हणून त्यांना आत्मबोध त्यांना प्राप्त होऊ शकत नाही. आणि म्हणून सिद्धार्थ गौतमाने त्यांना सांगणं दूर केलं अशा प्रकारे, नाही का. तर अशा प्रकारची अवस्था, तर तेव्हा म्हणून सिद्धार्थ गौतमाचा आणि त्यांचा फार मोठा विरोध होता, नाही का.
तर बहुत कालपर्यंत फार मोठा संघर्ष. तर त्यानंतर मग समोर त्या बुद्ध बनतात. तर त्या बुद्धाला जेव्हा ज्ञान प्राप्त होते का ते लोकांना सोपं कसं ज्ञान मार्गदर्शन करायचं, ज्ञान द्यायचं लोकांना, का ते बुद्धाला ज्ञान प्राप्त झाल्यामुळे आणि लोक त्या बुद्धाच्या मार्गाने वाटचाल करू लागल्यामुळे त्यांना धम्ममार्ग भेटला आणि ते मग बुद्धाला मनाभावापासून सतत तीन रत्नाचे ते शरणागत उपासक बनले आणि म्हणून ते त्रिरत्न आधारित ते उपासक बनले. म्हणून ते बौद्ध उपासक, जिव्हाळ्याचे उपासक कसे आहे? बुद्धं जीवितां धम्मं जीवितां संघं जीवितां पर्यंतं शरणं गच्छामि. तीन रत्नाचे शरणागत उपासक. आणि म्हणून त्या तीन रत्नाला जे मनाभावापासून शरण आलेले उपासक आहे का ते बौद्ध धर्माला टिकवण्याकरिता हातभार लावतात, मदत करतात. ज्या ज्या भिक्षूंच्या छोट्या मोठ्या कोणत्या गरजा आहे त्या पूर्ण करतात. हां, कोणी भिक्षू आजारी पडला तर त्या भिक्षूंना आजारपणातून मुक्त होण्यासाठी औषधीची गरज आहे, असे जिव्हाळ्याचे उपासक त्या भिक्षूंना मदत करतात. हां, का ज्या भिक्षूंना समजा अजून काय धर्माचा प्रसार कुठे करायचा आहे तर त्यांना समजा का प्रसार करण्याकरिता त्या छोट्या मोठ्या कोणत्या वस्तू त्यांना मदत करतात. कोणत्या भिक्षूंना जर समजा धर्मप्रसार करायचा आहे तर धर्मप्रसार करण्याकरिता त्यांना कोणत्या वाहनाची आवश्यकता आहे आणि म्हणून ते वाहन मिळवून देण्यासाठी ते जिव्हाळ्याचे उपासक त्यांना हातभार लावतात, मदत करतात. तर त्यामुळे चालतात ते. कोणता बौद्ध भिक्षू वयानुसार का त्यांचे डोळे कमजोर झाले, त्यांना चष्म्याची आवश्यकता आहे किंवा ऑपरेशन करायची गरज आहे, असे जिव्हाळ्याचे उपासक त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज आहे तर त्या त्या गोष्टींची गरज म्हणून त्यांना मदत करत असतात. म्हणून का? कारण तीन रत्नाच्या समोर ते नतमस्तक झालेले जिव्हाळ्याचे उपासक आहे, म्हणून भिक्षू संघाचा ते सदोदित ते विचार करत राहतात. तर आज आपल्या इथे तर आपले काय नाव सांगितलं, नाव काय सांगितलं?
धनराज
धनराज.
हां हां
धनराज धनराज धनराज
धनराज.
धनराज पाटील यांचा आज पुण्यस्मृती दिवस आहे.
पाटील.
तर त्या निमित्ताने आजचं हे परित्राण आहे. या परित्राणाद्वारे धनराज पाटील यांचं पुण्यबल वाढो ही मंगलमैत्री आम्ही आमच्या चित्ताद्वारे धम्माच्या तरंगाद्वारे त्यांच्यावर करतोय व त्यांचं पुण्यबल धम्मबल वाढीत जावो ही मंगलकामना व्यक्त करून आजच्या प्रसंगी या परित्राणाला सुरुवात करतोय. म्हणा तीनदा साधू.
साधू साधू.
समन्ता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता. सदम्मं.